नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Tara तुम्ही आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, <clears throat> August महिन्यात खरे तर अठ्ठावीस जुलैलाच मंगळ महाराजांनी कन्या राशीत प्रवेश केला, सिंह राशी सोडून. आणि एक प्रकारे मंगळ केतूचा एक अंगारक म्हणता येईल असा जो योग बनलेला होता तो संपुष्टात आलेला आहे आणि आता मंगळ महाराज हे कन्या राशीतून गोचर भ्रमण करणार आहेत पुढचे काही दिवस. त्यामुळे झालंय काय ना की ऑगस्ट महिन्यामध्ये <clears throat> मंगळ महाराजांची चौथी दृष्टी, केतू महाराजांची पाचवी दृष्टी, शनी महाराजांची दहावी दृष्टी आणि दोन शुभ ग्रह गुरु आणि शुक्र जे की मिथुन राशीत आहेत त्यांची सातवी दृष्टी धनु राशीवर पडणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर तीन अशुभ ग्रह केतू, शनी, मंगल आणि दोन शुभ ग्रह गुरु आणि शुक्र यांची धनु राशीवरती दृष्टी पडणार आहे. त्यामुळे याचा धनु राशीवर एक प्रकारे सर्वंकष म्हणजे आपण ज्याला म्हणू शुभ अशुभ किंवा शनी महाराजांची वक्री दृष्टी त्याचे वेगळे परिणाम हे पडणार आहेत, होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऑगस्ट महिन्यामध्ये स्पेसिफिकली खास करून ऑगस्ट महिन्यात, कारण <clears throat> August महिन्यानंतर पुन्हा काही ग्रह राशी पालट करणार आहेत, त्यावेळेला परिस्थिती पालटेल, परंतु या पाच ग्रहांची दृष्टी ज्या धनुराशीवरती पडते तर त्याचा काय अर्थ होतो, त्याचे काय परिणाम होत आहेत, काय फळ मिळत आहेत आणि काय काळजी घेतली पाहिजे हे पाहणारा आपण हा व्हिडिओ बनवतोय. ऑगस्टमध्ये धनुराशीवरती पाच ग्रहांची दृष्टी, याचा काय अर्थ जर का बघायला गेलं तर तीन त्रासदायक किंवा आपण ज्याला म्हणतो ना अशुभ ग्रह यांची पहिली दृष्टी पाहूयात केतूची. केतूची पाचवी दृष्टी ही धनुराशीवरती पडत आहे. त्यामुळे जेव्हा पाचवी दृष्टी केतूची तर पंचम म्हणजे थोडक्यात काय झालं तर बुद्धी, शिक्षण आणि संतती यावरती ती परिणाम करेल. केतू हा ग्रह अनिश्चितता, अचानक बदल आणि काही प्रमाणात मानसिक गोंधळ आणि एक प्रकारचं <clears throat> अध्यात्म किंवा आपण काय म्हणतो त्याला मोक्ष याचा कारक आहे. त्यामुळे ही पाचवी दृष्टी जी आहे केतू महाराजांची ती शिक्षण, मुले, प्रेम संबंध, सट्टा बाजार यासारख्या क्षेत्रावर परिणाम करते. त्यामुळे या क्षेत्रात काही गैरसमज किंवा काही अनपेक्षित अडथळे येऊ शकतात. आता मंगळ महाराजांची चौथी दृष्टी आहे धनुराशीवरती. चौथी दृष्टी म्हणजे ती मायाळू, ममताळू किंवा आई, माता, घर, मनशांती या प्रकारची म्हणता येते. त्याचबरोबर ती मंगळाची दृष्टी तिथं तणाव निर्माण करते. म्हणजे कुठे होईल तर मातेबरोबरचे संबंध किंवा मातेबरोबर थोडंसं तणाव वाढणं, घरामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण होणं किंवा तुमचं स्वतःचं जे मनशांती आहे ती एक प्रकारे ढासळणं किंवा ती त्यामध्ये तुम्हाला मनामध्ये थोडी अस्थिरता वाटणं, अशांत वाटणं, तणाव वाढणं या गोष्टी होऊ शकतात. मंगळ हा ऊर्जा, आक्रमकता आणि एक प्रकारची आपण म्हणतो ना गडबड करणं किंवा फास्ट मुवमेंट याचा कारक आहे. आणि जेव्हा मंगळ महाराजांची चौथी दृष्टी घर, वाहन, मालमत्ता आणि मानसिक शांततेवरती परिणाम करते. त्यामुळे कुटुंबात काही तणाव किंवा मालमत्तेसंबंधी वाद वाढू शकतात. घरातील कामात जास्त ऊर्जा खर्च होईल किंवा घरामध्येच तुमचा जास्तीत जास्त वेळ व्यतीत होईल किंवा घाई गडबडीने जर का तुम्ही एखादा निर्णय घेतला तर नुकसान होऊ शकते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत घाई गडबडीने निर्णय घ्यायचा नाही. आता पाहूयात शनीची दहावी दृष्टी आहे, पण ती वक्र शनीची दृष्टी आहे. त्यामुळे कामात अडथळे, जबाबदारी वाढवेल. शनी हा कर्म, शिस्त आणि विलंब यांचा कारक ग्रह आहे. <clears throat> दहावी दृष्टी जर का म्हणली तर ती म्हणजे कर्म, करिअर, सार्वजनिक जीवन आणि पित्याशी असलेले संबंध यावर परिणाम करते. यामुळे कामाच्या ठिकाणी जास्त ताण येऊ शकतो, <clears throat> प्रगती संथ वाटू शकते किंवा नवीन जबाबदाऱ्यांमुळे एक प्रकारचे दडपण येऊ शकते तुमच्यावरती. वडिलांशी संबंधात काही प्रकारची कटुता येऊ शकते किंवा त्यांच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घेऊ घ्यायला लागेल. आता ह्या झाल्या अशुभ किंवा अपायकारक ग्रहांच्या दृष्टी. आता शुभ दृष्टी, दोन शुभ ग्रह आहेत, गुरु महाराज आणि शुक्र महाराज. ते आता मिथुनेतून एक प्रकारचा राजयोग करत आहेत आणि त्यांची एकत्रित अशी सातवी दृष्टी धनुराशीवरती पडते. त्यामुळे गुरु महाराजांची सातवी दृष्टी म्हणजे थोडक्यात सुधारणा, नात्यांमध्ये सुधारणा होणं, तुमच्या स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये किंवा तुमच्या स्वतःमध्ये काही सुधारणा घडणं, आत्मनिरीक्षण करून तुम्ही काही करेक्टिव्ह ॲक्शन घेणं, विवाह योग निर्माण होणं किंवा जोडीदाराबरोबरचे संबंध जे आहेत ना ते आपण काय म्हणतो त्याला मधुर बनणं या गोष्टी होतील. गुरुची सातवी दृष्टी जी आहे ना ही सर्वात शुभ मानली जाते. जो ज्ञान, समृद्धी, विस्तार, नशीब यांचा कारक आहे. सातवी दृष्टी लग्न, भागीदारी, सार्वजनिक जीवन, सार्वजनिक संबंध याच्यावरती परिणाम करते. त्यामुळं मी मगाशी म्हणालो तसं गुरु महाराजांची ही सातवी दृष्टी तुमच्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण करेल, व्यवसायात तुम्हाला नवीन संधी देईल आणि एकूणच भाग्याची साथ मिळेल देईल किंवा भाग्याची साथ तुम्हाला <clears throat> काय म्हणतो त्याला तुमच्या बरोबर असणार आहे आणि अडचणीवर मात करण्याची सकारात्मक ऊर्जा तुम्हाला गुरु महाराजांच्या या सातवी दृष्टीमुळे मिळेल. आता पुढचं आहे शुक्र. शुक्र महाराजांची देखील सातवी दृष्टी आहे. आता शुक्र महाराज हे स्वतः प्रेम, सौंदर्य, कला <clears throat> याचे कारक आहेत. त्यामुळं शुक्र महाराजांची सातवी दृष्टी तुम्हाला प्रेम, सौंदर्य, कला याच्यामध्ये संधी देईल.
आपण काय म्हणतो ना त्याला, की जसे गुरु महाराज हे गुरु आहेत, तसे शुक्र सुद्धा गुरु आहेत. त्यामुळं ज्याप्रमाणे गुरु महाराजांची सातवी दृष्टी लग्न भागीदारीवरती परिणाम करते, तद्वतच त्याप्रमाणे शुक्र महाराजांची सातवी दृष्टी तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद देईल, प्रेम संबंध अधिक दृढ करेल, तुमची कलात्मकता वाढेल किंवा तुमची दृष्टी एक प्रकारची म्हणजे तुमच्यात एक कलेबद्दलची ओढ किंवा तुमच्यात एखादा जर का काही कला असेल ना, तर ती वृद्धिंगत होईल, दृग्गोचर होईल किंवा तिला संधी मिळेल कला व्यक्त करायला. आणि आर्थिक लाभ, शुक्र हा लिक्विड कॅशचा पण कारक आहे <clears throat> आणि त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही कला आणि मनोरंजनाकडे आकर्षित व्हाल. आता याचा धनुराशीच्या लोकांना काय अनुभव येईल, तर त्रासदायक काय गोष्टी घडतील त्या पाहूयात आधी. मन थोडं चंचल होईल, निर्णय चुकण्याची शक्यता आहे, जे मी आधी सांगितलंय. घरामध्ये वादविवादाचे प्रसंग येतील, आईचे आरोग्य थोडे कमजोर असू शकते, त्याची काळजी घ्या. कामात थोडे अडचणी उभ्या राहतील, उगाच ताणतणावाची परिस्थिती येईल, पैशांबाबत काळजी घ्यावी लागेल. जुने खर्च काही असतील तुमचे तर ते डोकेदुखी देतील. परंतु याच्या अगेन्स्ट चांगल्या गोष्टी काय होतील, तर वैवाहिकांना, जे विवाहित आहेत त्यांना नात्यामध्ये गोडवा वाढेल. जे <clears throat> प्रेमीजन आहेत त्यांचे नवीन नाती किंवा प्रेम संबंध सुरू होऊ शकतात. कला, अभिनय, शिक्षण यामध्ये जी काम करतात मंडळी त्यांना यश मिळेल. जे परदेश प्रवास करू इच्छितात किंवा परदेशामध्ये जाऊन काही शिकण्याची इच्छा धरतात त्यांना परदेश प्रवासाची, परदेशात शिक्षण घेण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर खरं पाहायला गेलं ना तर ऑगस्ट हा महिना लक्षात ठेवा, हे फक्त ऑगस्ट महिन्याकरता आहे. ऑगस्ट हा महिना धनु राशीसाठी मिश्रित असा फलदायी असेल. एका बाजूला केतू, मंगळ, शनी यांची दृष्टी, त्यामुळे काही आव्हानं, काही मानसिक ताण, काही अडथळे. त्याचबरोबर तुम्हाला देताना हे तीन ग्रह काही विशिष्ट ताकद पण देत आहेत. ती ताकद आणि गुरु महाराज आणि शुक्र महाराजांची शुभ दृष्टी यामुळे तुम्हाला अडचणी जरी आल्या तरी त्या तुमच्या कंट्रोलमध्ये राहतील अशा प्रकारच्या आहेत. नवीन संधी मिळतील, वैवाहिक आणि वैयक्तिक आयुष्यात तुम्हाला आनंद मिळत राहील. करिअर आणि आर्थिक बाबतीत म्हणाल तर तुम्हाला थोडी जास्त मेहनत घ्यावी लागेल, कारण शनी महाराजांची दहावी दृष्टी आहे आणि मंगळ महाराजांची चौथी दृष्टी आहे. तुम्हाला थोडी मेहनत घ्यावी लागेल, थोडं दडपण येऊ शकतं. परंतु गुरु आणि शुक्र यांची एकत्रित दृष्टी असल्यामुळे तुम्हाला जो आतापर्यंत जेवढं काम करून मोबदला याच्या आधी तुम्हाला मिळत होता त्याच्या जास्त मोबदला तुम्हाला आता मिळेल किंवा जास्त ॲप्रिसिएशन मिळेल किंवा जास्त कौतुक होईल तुमच्या कामाचं. त्यामुळे तुम्हाला तिथे सुधारणा दिसेल, आर्थिक बाबतीत सुधारणा होईल, नवनवीन संधी मिळतील किंवा तुम्ही जे काम करत होता त्याचं काय म्हणतो ना त्याला <clears throat> त्याची दखल घेतली जाईल तुमच्या कामाची, जी आतापर्यंत कदाचित घेतली गेली नसेल.
फक्त एक काम करायचंय, अनावश्यक खर्च जितके होता होतील तितके टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. नातेसंबंधात मी आधी पण सांगितलं की प्रेम संबंध, वैवाहिक जीवनात शुक्राच्या प्रभावाने आनंद राहील, सुखसंवाद राहील, सुसंवाद राहील आणि प्रेम वृद्धिंगत होईल. पण मंगळाच्या प्रभावामुळे कुटुंबामध्ये लक्षात ठेवा, शुक्रामुळे जोडीदार आणि नातेसंबंध यात सुधारणा होईल, आनंद राहील, परंतु मंगळाच्या प्रभावामुळे काही छोटेसे वादविवाद होतील. परंतु गुरु आणि शुक्राच्या एकत्रित प्रभावामुळे तुम्ही त्याच्यावरती आरामात मात करू शकाल किंवा त्यातून काहीतरी तोडगा काढू शकाल. फक्त संयम ठेवणं गरजेचं आहे. आरोग्याच्या बाबतीत म्हणाल तर मंगळाच्या प्रभावामुळे तुम्हाला थोडासा शारीरिक थकवा किंवा लहानसहान दुखापती होऊ शकतात. फक्त योग्य आहार, विहार आणि व्यायाम याच्यावरती जर का लक्ष दिलं तर याच्यावरती सुद्धा तुम्ही मात करू शकाल. एक सोपा उपाय काय आहे ना यात, तर मुख्य म्हणजे तुम्ही दररोज सकाळी उठून गायत्री मंत्र किमान अकरा वेळा म्हणा. संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशी पुढे तुपाचा दिवा लावा आणि जितकं होता होईल तितकं तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. धनुराशीसाठी जर का पाहायला गेलं ना तर ऑगस्ट महिन्यात काही मानसिक कौटुंबिक तणाव जाणवतील, पण त्यामुळे त्याचबरोबरच तुम्हाला गुरु शुक्राच्या कृपेमुळे या सर्वांवरती तुम्ही मात करालच. परंतु प्रेम, कला, शिक्षण किंवा तुम्ही जर का टीचर असाल, शिक्षक असाल तर ते आणि तुमचे एकूणातच नातेसंबंध किंवा समाजातले संबंध सुधारण्याचे योग चांगले आहेत. फक्त एक काम करा, संयम ठेवा, जे वरती सांगितले ते सोपे सोपे उपाय करा आणि शक्यतोवर तुम्ही घरामध्ये वाद टाळा. <clears throat> हे तुम्हाला निश्चितपणे तुमचे आध्यात्मिक उन्नती, मानसिक उन्नती आणि भावनिक उन्नती किंवा वाढीसाठी मदत करणारे ठरू शकतात, उत्तम उपाय ठरू शकतात. आता बऱ्याच म्हणजे मी सोशल मीडियामध्ये पण असतो किंवा माझ्याकडे बरेच जातक येतात धनुराशीचे, ते विचारतात की अहो आमचं हे केव्हा दुष्टचक्र संपणार आहे, केव्हा यातून केव्हा सुटका होणार आहे. तर हे ऑगस्ट महिन्याचं जर का काय म्हणतो त्याला आपण ग्रहमान जर का बघितलं, पाच पाच ग्रहांची दृष्टी बघितली तर तुम्ही गोष्ट लक्षात घ्या धनुराशी जातकांना स्पेशली की तुम्हाला थोडंसं आता आपण म्हणतो ना, ताक जेव्हा घुसळतो तेव्हा ते प्रचंड प्रमाणात ताकद लावून घुसळावं लागतं किंवा कंटिन्युअसली घुसळावं लागतं आणि त्यानंतरच लोणी मिळतं, नवनीत मिळतं, बरोबर ना. आता हे धनुराशी जातकांकरता थोड्याफार फरकाने घुसळण चालू आहे, चर्निंग चालू आहे, त्रासदायक दृष्टी आहेत, त्याचे काय संभाव्य परिणाम होतात ते पाहिलेले आहेत. परंतु जेव्हा तुम्ही हे ऑगस्ट महिना संपेल त्यानंतर तुम्हाला एक प्रकारचा कम्प्लिटली चेंज तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये असेल, तुमच्या परिस्थितीमध्ये असेल, तुमच्या वैयक्तिक जीवनात असेल, तुमच्या व्यावसायिक जीवनात असेल, तुमच्या कौटुंबिक किंवा सामाजिक जीवनात असेल, तुम्हाला एक अतिशय भरीव, भरघोस आणि पॉझिटिव्ह असा चेंज जाणवेल.
मुख्य काय आहे ना यात की आपण जेव्हा म्हणतो की <clears throat> तुमच्याकरता काय आहे बेसिकली ती शनी वक्री जे आहेत ना ते कुंभ राशीत आहेत, तृतीय स्थानात पराक्रम आलेले तर ऍक्च्युली ते मिनेमध्ये आहेत, पण तो वक्री गतीमुळे ते कुंभेकडे सुद्धा त्यांचा प्रवास पकडला जातो. तसे आहेत ते मिनेतच, चतुर्थ स्थानात आहेत. गुरु <coughs> मिथुन राशीत सप्तमात आहे, केतू सिंह राशीत नवमात आहे, राहू सुद्धा कुंभ राशीत तृतीयात आणि मंगळ आहे कन्या राशीत दशमात. आता या सगळ्यांचा विचार करता किंवा पुढचं गोचर जर का बघता ना, बरेच जण म्हणतात की आम्हाला कधी स्थैर्य मिळणार, कधी शांती लाभणार. तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतरची जर का परिस्थिती बघितली तर गुरु एक प्रकारे स्थिर होतील. अतिचार्य आहेत, परंतु तुमच्याकरता त्यांची थेट सातवी दृष्टी आहे. लक्षात ठेवा, गुरु महाराजांची जे तुमचे राशी स्वामी त्यांची सातवी दृष्टी आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, कुठली आई तिच्या लेकराला धक्का सुद्धा लागू देत नाही. म्हणजे गुरु महाराज हे तुमचे राशी स्वामी, त्यांची दृष्टी आहे. आणि पंधरा मे पासूनच ते सप्तमात आहे तुमच्या मिथुन राशीमध्ये. त्यामुळं तुम्हाला जो काही आतापर्यंत त्रास होत होता तो थोडा थोडा कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. एक दुसरी गोष्ट, गुरु महाराज जे आहेत ना ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून जे काही मार्गक्रमण करणार आहेत, गोचरगमन करणार आहेत, त्यामुळे वैवाहिक आयुष्य, पार्टनर, बिझनेस पार्टनर, कामाच्या ठिकाणी, समाज या ठिकाणी तुम्हाला एक प्रकारचा सुसंवाद किंवा मानसिक आणि आर्थिक एक प्रकारचं स्थैर्य यायला सुरुवात होईल. शनी वक्री जे आहेत जुलै ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात, त्यामुळे महिन्यातील ऐस्तर्य, भूतकाळातील चुका समजून घेणं याची तुम्हाला संधी मिळालेली आहे. ते समजून घ्या, मनातील अस्थैर्य दूर करायचा प्रयत्न करा आणि आत्मपरीक्षण करून what went wrong, where went wrong याचा जर का तुम्ही आढावा घेतला तर ते तुम्हाला चांगलं मदतगार होईल. डिसेंबरमध्ये शनी महाराज मार्गी होत आहेत आणि <clears throat> आपण ज्याला काय म्हणतो ना की धनुराशीच्या चतुर्थ स्थानातनं शनी महाराज, त्यामुळे घर, स्थायिकत्व, शांतता, मानसिक समाधान यासाठी एक प्रकारे शुभ ठरणार आहे, कारण गुरु महाराजांची देखील दृष्टी आहे मदतीला तुम्हाला. त्यामुळे धनु राशीला स्थैर्य आणि शांततेचा काळ जो आहे ना, आपण तो म्हणाल पाहायला गेलं तर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून मी मागाशी म्हणालो तसं वैवाहिक जीवन, सामाजिक जीवन, भागीदारीतलं जीवन आणि तुमचं वैयक्तिक जीवन यामध्ये तुम्हाला स्थैर्य मिळेल किंवा शांतता लाभेल. डिसेंबर पंचवीस नंतर पूर्णपणे तुमच्याकरता मानसिक अस्थैर्य जे होतं किंवा आलेलं आहे गेल्या आठ दहा वर्षातलं ते कमी होईल, तुमची निर्णय क्षमता वाढेल. मार्च सव्वीस नंतर मात्र घर, संपत्ती, आरोग्य आणि शांतता यामध्ये भरघोस वाढ करणारा, तुम्हाला मदत करणारा कालावधी. सध्या तुम्ही काय उपाय करा ना, तर तुमचे जे राशी स्वामी आहेत गुरु महाराज, त्यांचा ओम बृम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करा. गुरुवारी पिवळ्या कपड्यांचा वापर करा. <clears throat> त्याचबरोबर तुम्ही काय करा आणखीन की जी तुम्हाला आत्ता जो कालावधी मिळालेला आहे ना, तो कालावधी तुम्ही आपण काय म्हणतो ना, प्रिपरेशन करता वापरून घ्या. हे पाच पाच ग्रह आलेले आहेत, ते तुम्हाला काहीतरी मेसेज देत आहेत, काहीतरी सांगावा, काहीतरी शिकवण देत आहेत. त्यातनं शिकवणीतनं शिकवणुकीतून या ऑगस्ट महिन्यात धडा घ्या. तुम्हाला आता खऱ्या अर्थाने शांतता, स्थैर्य ती प्रत्येक आघाडीवरती मिळायला सुरुवात होणार आहे, हळूहळू होईल. आणि मार्च सव्वीस नंतर मात्र पूर्णपणे तुम्ही आता जे मेसेज करतायत त्यांना पूर्ण मानसिक समाधान आणि गृहस्थ जीवनातील शांती प्राप्त होईल. मित्रांनो, हे खास करून मी धनुराशी करता केलेला व्हिडिओ आहे, कारण धनुराशीचे बरेचसे जातक जे काही विचारत असतात, प्रश्न विचारत असतात, त्या अनुषंगाने अभ्यास करून सगळे ग्रह गोचर आणि त्यांचा एकत्रित होणारा परिणाम हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. हे फक्त धनु राशी करताय, म्हणजे ज्यांची चंद्र राशी धनु आहे त्यांच्याकरता आहे, लग्नाकरता नाही. हा पण प्रश्न काही जण विचारतात. तर मित्रांनो, आशा करतो की माझ्या ह्या व्हिडिओद्वारे धनु राशीचे जे जातक जे चिंतेत आहेत किंवा काळजीत आहेत त्यांना योग्य त्या शब्दामध्ये आणि काय म्हणतो त्याला, ग्रहस्थितीचा आढावा घेऊन त्याचा गोषवारा बघून त्याचं आकलन करून तो व्यवस्थितरित्या तुम्हाला मी एक्सप्लेन केलेला आहे, व्यवस्थितरित्या समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर कुठेही तुम्ही कसल्याही प्रकारे धीर गमावू नका, संयमाने राहा. ज्या उपासना सांगतोय प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा ह्या व्हिडिओमध्ये त्या प्रामाणिकपणे करा. तुम्ही तुमच्या स्वतःबरोबर प्रामाणिक राहा. येणारा काळ हा तुमच्याकरता अतिशय चांगला या प्रकारचा राहणार आहे. आशा करतो की माझा हा व्हिडिओ तुमच्या पसंतीस आला असेल तर कृपया या माझ्या चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले जे मित्र मैत्रिणी किंवा तुमचे जे कुटुंबातील सदस्य धनुराशीचे आहेत त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि त्यांना सुद्धा यातील सांगितलेले उपाय करून काय काळजी घेतली पाहिजे ती काळजी घ्यायला सांगा. आशा करतो की माझ्या हा प्रयत्नांना तुम्ही योग्य ती साथ द्याल. मनपूर्वक धन्यवाद.